आता बातमी आहे बारामतीमधून. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तिथीनुसार देसाई इस्टेटमध्ये मोठ्या उत्साहात साजरी करून शिवजन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आलाय. विशाल पोपटराव जाधव मित्रपरिवाराच्या वतीने शिवजयंती निमित्त विविध उपक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलंय. शिवजयंती निमित्त सव्वीस मार्च रोजी छत्रपती संभाजीराजे यांच्यावरील छावा चित्रपट नागरिकांना मोफत दाखवण्यात आला. दिनांक सतरा मार्च रोजी स्नेहभोजनाचा कार्यक्रम सालाबादप्रमाणे याही वर्षी करण्यात आला होता. अठरा मार्च रोजी बारामती नगर परिषदमधील महिला सफाई कर्मचारी, गॅस वितरण करणारे कर्मचारी, उद्यान विभागाचे कर्मचारी यांचा सन्मान करण्यात आला होता. दिनांक एकोणवीस मार्च रोजी राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीने पथनाट्य सादर करण्यात आलं. या दरम्यान लहान मुलांनी पोवाडे तसेच छत्रपती शिवाजी महाराजांची गीते सादर करत शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. Suraj Devkate, star Maharashtra news, Baramati.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.